मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करत आहोत लोकजागर अभियानाखाली. खरं म्हणजे आता आज दुसऱ्या टप्प्याच्या लोकसभेच्या निवडणुकांचा प्रचार थांबला असेल, संपला असेल आणि सव्वीस तारखेला मतदान आहे. सव्वीस तारखेला म्हणजे बारा राज्यामधील अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये निवडणुका होत आहेत, मतदान होत आहे. म्हणजे जवळपास हा एकशे नव्वदच्या जवळपास हा टप्पा, एकशे नव्वद दोनशेच्या जवळपास परवा म देशामधल्या दोनशेच्या जवळपास जागांचंही पूर्ण हे होऊन जाईल, निवडणूक संपून जाईल. आणि पाचशे त्रेचाळीसमधल्या म्हणजे गंमत अशी आहे की या पहिल्या टप्प्यानंतर देशामधलं वातावरण तसं मोठ्या प्रमाणात बदललेलं आहे. वारे वेगळ्या प्रमाणे वाहत आहेत. मोदी परेशान आहेत. मोदी एवढे परेशान आहेत की ते तसं आधी म्हणजे ते कुणालाच विचारत नाही, कुणाची बिलकुल म्हणजे सगळ्यांना, जिथे अडवाणींना विचारत नव्हते ते मोहन भागवतांना विचारत नाही, आता गडकरी तर सोडा, पण ते कुणालाच विचारत नाही. पण पहिल्या टप्प्यामध्ये जी मतदानाची टक्केवारी अतिशय कमी झाली त्यामुळे ते हादरले आहेत. आणि मला आश्चर्य असं वाटते, हादरल्यानंतर मग ते नागपूरला वगैरे आले. गेल्या दहा वर्षामध्ये ते नागपूरला बुवा मुक्काम केला त्यांनी, पंतप्रधान असल्यानंतर दहा वर्षाचा जो काळ आहे त्यांचा, त्याच्यामध्ये ते कधीही थांबले नाहीत. इथून गेले फार कशाला, त्यांनी नागपूर मतदारसंघामध्ये निवडणूक म्हणजे प्रचार सभा सुद्धा घेतली नाही. बाजूच्या रामटेकला घेतली, रामटेकला घेतली, पण नागपूरमध्ये, कारण इथे गडकरींचा मतदारसंघ आहे आणि त्यांना पाडायचं, त्यांना बर्बाद करायचं राजकीय दृष्टिकोनातून, असा खुनशी स्वभाव म्हणजे राजकारणामध्ये खुन्नस संपूर्ण जीवनामध्ये, मोदींच्या जीवनामध्ये खुन्नस हा प्रकार आहेच. ते अनेक लोकांच्या बद्दल केला, तर पुन्हा पुन्हा तेच काय सांगायचं. तर त्यामुळे ही एक विकृती आहे. खरं म्हणजे कधी कधी माणसामध्ये ती विकृती डेव्हलप होते, त्यावरती इलाज करायला पाहिजे त्यांचा, पण आता लक्ष देत नाही, ते जाऊ द्या, तो भाग वेगळा आहे. पण त्यांना त्यातच स्वर्गीय सुख वाटत असते, लोकांचं उद्ध्वस्त होणं. मी मैंने देखो इसको बर्बाद किया, उसको बर्बाद किया, उसको बर्बाद किया, देश को बर्बाद किया, स्टेट को बर्बाद किया, पार्टी तोडी. तर हे मोदी आणि शहा यांच्या स्वभावाचं वैशिष्ट्य आहे. आणि त्याच्यामुळे काय झालं की त्यांनी प्रत्येकाला असे ते कापत आले, छाटत आले, जवळचं कोणी ठेवलंच नाही, जवळचं कोणी ठेवलंच नाही. पण ही माणसं एवढी मतलबी, एवढी ढोंगी, एवढी संधी साधू असतात की आपल्याला किळस येईल. पण जेव्हा पहिल्या टप्प्यामध्ये मतदान कमी झालं आणि संघाच्या भाजपाच्या लोकांनी मतदान केलेलं नाही, म्हणजे शंभर टक्के तर असं होत नाही, काही लोक असतात पक्के, ते जातात, त्यांना आतलं राजकारण माहीत नसते, काही लाभार्थी असतात, त्याच्यामुळे त्यांना जावं लागते. पण पाच ते दहा टक्के मतदान जे कमी झालं ते संघाचं आणि भाजपाचं मतदान आहे. मतदानाची आकडेवारी फार मोठ्या प्रमाणात ड्रॉप झाली आणि त्यामुळे मोदी हादरले पाच ते दहा टक्के. आणि ज्या ज्या भागामध्ये म्हणजे संघाची आणि बीजेपीची ताकद आहे त्या त्या भागामध्ये ते मतदान कमी झालेलं आहे. याचाच अर्थ असा आहे की मोदींना हरवण्याचं संघानं ठरवलेलं आहे, मोदींना हरवण्याचं भाजपामधल्या एका मोठ्या गटानं ठरवलेलं आहे. आणि बाकी मग जी इंडिया आघाडी आहे ते तर आहेतच, देशामधली जनता तर आहेच. आज मी एका इंजिनिअरिंग कॉलेजला गेलो होतो, तिथेही काही जी चर्चा वगैरे झाली, जे बोलायचं ते बोललो. अर्थात आमच्या इकडचा टप्पा संपला आहे, आमच्या इकडचा प्रचाराचा टप्पा संपला आहे, पण तिथली जी मुलं आहेत त्यांच्या चेहऱ्यावरती चिंता किंवा आपलं काय होणार, या देशाचं काय होणार, आणि हे सगळं बर्बाद करण्याचं काम जे आता स्वातंत्र्याला म्हणजे आता पंच्याहत्तर वर्ष होतील समजा, त्या याच्यामध्ये आहोत आपण पंच्याहत्तर वर्षाच्या. आणि गंमत अशी आहे की जेवढं काही याच्या आधी काँग्रेसच्या राज्यामध्ये, काही अटल बिहारी वाजपेयींच्या राज्यामध्ये जे काही या देशानं उभारलं होतं थोडंफार, म्हणजे काँग्रेसच्या राज्यामध्ये मोठी उप उपलब्धी आहे त्यांनी, कारण त्यांच्याकडे काही नसताना म्हणजे टाचणी सुद्धा बनत नव्हती, सुई बनत नव्हती, अशी परिस्थिती देशाची होती. त्यातून देश इथपर्यंत आणून ठेवला. त्यानंतर अटल बिहारी वाजपेयींनी समजा थोडंफार फार काही केलं, पण हे सगळं बर्बाद करण्याचं, विकण्याचं काम मोदींनी केलं. आणि ते सगळं अदानीच्या घशामध्ये घालायचं. त्यांचे जे राहुल गांधी म्हणतात ना, त्यांचे दोन मित्र आहे, हम दो हमारे दो, मोदी शहा इकडे आणि अंबानी अदानी तिकडे, असं हे आहे. आणि राज्यपाल जे आहेत त्यांचे माजी राज्यपाल भाजपाचे सत्यपाल मलिक, ते तर म्हणतात की त्याच्यामध्ये मोदींची डायरेक्ट हेच आहे, पार्टनरशिपच आहे. कारण हा जो सगळा पैसा कुठे जातो, नोटबंदीचा पैसा कुठे गेला, इलेक्टोर बॉ इलेक्टोरल बॉन्डमधला पैसा कुठे गेला, पी एम केअर्स मधला पैसा कुठे गेला, एवढ्या साऱ्या गोष्टी विकल्या, खूप सारं विकून टाकलं, देश तर बर्बाद करून टाकला, हे सगळं विकलं, हा पैसा कुठे जातो? वरून टॅक्स जास्तीचा, पेट्रोलमध्ये जे पेट्रोलच्या किमती आता खरंच पन्नास रुपये साठ रुपये असायला पाहिजे, तर त्या एकदम शंभरच्या वरती गेलेल्या आहेत. तर हा जो पन्नास रुपयाचा जो फरक आहे एका लिटरच्या मागे, <coughs> सॉरी, तर तो पैसा कुठे गेला? तर हा पैसा विदेशामध्ये स्विस बँक वगैरे म्हणतात अशा ठिकाणी अंबानी, अदानी किंवा आणखी कोणी जे असतील मोदींचे पार्टनर समजा, आता मोदी त्यांचे दिवाणीच आहेत, कारण त्या सगळ्या, कारण ते पाहिलं ना आपण मोदींना, म्हणजे ज्या गोष्टी लॉजिकली किमान कॉमन सेन्स असलेला माणूस ज्या चुका करू शकत नाही अशा चुका मोदी करत आहेत, अशी अगदी खालच्या लेवलच्या चुका करत आहेत. आता त्यांनी जे मनमोहन सिंग, माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्याबद्दल, राहुल गांधींच्याबद्दल, प्रियंका गांधींच्याबद्दल, ते आणि त्यांचे लोक म्हणजे मोदी आणि त्यांचे सहकारी इतके खालच्या लेवलवर बोलतात, एवढं खोटं बोलतात, धडधडीत खोटं बोलतात, या लोकांना जराही लाज वाटत नाही, जराही शरम वाटत नाही. हे फार राजकारणामध्ये फार अतिशय निंदनीय आहे, अतिशय म्हणजे किळसवाणं आहे या लोकांना. आणि त्याच्यामध्ये संघाची ताकदच राहिली नाही, संघ आता लाचार झाला, कारण त्यांच्या तुकड्यावरती यांना जगण्याची सवय झाली. बीजेपीनं त्यांना गाड्या घोडे आणि मग सॉरी आपल्या मोदींनी गाड्या घोडे आणि मग ते बिस्लेरी वॉटर ना मग फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहण्याची व्यवस्था जी काय असेल ती, आणि ऐशो आरामाची जिंदगी दिली आर एस एस वाल्यांना. पहिले त्यांना बरं वाटलं, आता त्यांचं सगळे झालं, आता त्यांच्या लक्षात आलं की षडयंत्र, अरे आपल्याला आता हे ट्रॅप केलं होतं.
आपल्याला ट्रॅप केलं होतं, हे त्यांच्या लक्षात आलं. भाजपाची सगळी संस्कृती बदलून गेली, बिघडून गेली. आणि त्याच्यामुळे काय झालं की मोदींना असं वाटत होतं की आता हे सगळे लाचार झाले आहेत, हे सगळे आपले पाय चाटतील, आपले मा आपल्या मागं मागं फिरतील. बिस्किट टाकल्यानंतर जसा एखादा पाळीव प्राणी आपल्या मागे फिरतो की नाही कुत्रा, तर तशासारखे हे सगळे फिरतील. या अपेक्षेनं त्यांनी विरोधकांच्या बाबतीमध्ये मोदींनी तर नेहमी खुन्नस ठेवलीच, पण त्यांनी त्यांच्या जवळच्या लोकांच्या बाबतीमध्ये सुद्धा ठेवली. त्यांनी त्यांच्या जवळच्या लोकांच्या बाबतीत सुद्धा हीच भूमिका ठेवलेली आहे, हीच मानसिकता मोदी यांच्यामध्ये आहे. आणि त्यामुळे कोणत्याही मंत्र्याची त्यांनी इज्जत ठेवली. त्यांचा सुषमा स्वराज सारख्या विदेश मंत्री होत्या, को म्हणजे त्या कुठे जायच्याच नाही, इथल्या इथेच राहायच्या. विदेश मंत्र्याच्या नावा म्हणजे हे सगळं कोणताही इश्यू असो, कोणत्याही विभागात काही जाहिरात असो, त्याच्यामध्ये मोदींचा फोटो, इतरांचे फोटो सुद्धा छापायचे नाही. अशा प्रकारची एक टोकाची विकृती, टोका विकृती की माझ्या व्यतिरिक्त कुणी नको. ज्या राज्यामध्ये महत्वाचा प्रकल्प असेल, त्याचं उद्घाटन होत असेल, तर तिथला मुख्यमंत्री सुद्धा त्या फोटोमध्ये दिसता कामा नये, अशा प्रकारची विकृती. आणि ते त्यांना एक भ्रम झाला की मैं भगवान विष्णू का अवतार हूं. आणि ते काही लोकांना म्हणायचे, ते स्वतः एका इंटरव्ह्यूमध्ये ऐकलं सुद्धा मी की सांगितलं एका चांगल्या व्यक्तीनं की ते म्हणाले की लोक म्हणजे भगवान समजते, म्हणजे त्यांनाही तो भ्रम झाला की मी अवतारी पुरुष आहे, मी भगवान आहे. म्हणजे त्यांचे काय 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 धंदे, त्यांची काय सारी पापं, किती लोकां किती लोकांचे जीव त्यांच्यामुळे गेले, किती ठिकाणी आगी त्यांच्यामुळे लागल्या, किती राज्यामध्ये नरसंहार झाला, हे मोदींना सगळं माहिती असूनही त्यांना वाटलं की मी काहीतरी अवतार कार्य करतो आहे. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी की त्यांच्यामधलेच काही भक्त, आंधळे भक्त आपल्याही अवतीभोवती असतात, शिकलेले लोक. आपल्याला लाज वाटते, शरम वाटते की असे लोक आमच्यासोबत होते, असे लोक आमचे मित्र होते, असे लोक आमच्या आम्ही त्यांच्याबद्दल आपुलकी ठेवून होतो. हे जे सगळं चित्र आहे ना, आणि त्याच्यामुळे काय झालं की आता या सगळ्याचा परिणाम, त्यांनी प्रत्येकाची बेइज्जती केली, इन्सल्ट केला, स्टेजवर कोणाकडे लक्ष नाही दिलं, याचा परिणाम असा झाला की सब कुछ मैं, आणि त्याच्यामुळे मोदी की गॅरंटी, मोदी की गॅरंटी या सगळ्या चक्करमुळे त्याचा तो जाहीरनामा प्रतिज्ञा काय त्याला ते मोदीची गॅरंटी म्हणून जे आलेलं आहे, त्याच्यामुळे सगळ्या याचे परिणाम सुद्धा असे झाले की लोकांना वाटते की आता तू आहे ना, एकटा आहे ना, तुला कोणाची गरज नाही ना, तर मग होऊन जाऊ दे ना. आणि आता मोदी घाबरले. जेव्हा मतदानाची संख्या कमी झाली, बीजेपीचे लोक बाहेर निघत नाही, संघाचे लोक बाहेर निघत नाही, सगळेचे सगळे नाही म्हणत आहे मी, त्यातले महत्वाचे बरेच, आणि पाच ते दहा टक्के मतदान कमी होणं याचाच अर्थ असा की पाच ते दहा टक्के भा संघ भाजपाचे लोक कमी झाले तर संपलं ना, त्यांचं गणितच संपलेलं आहे. आणि त्याच्यामुळे दोनशेच्या आतही ते चारशे चारशे वगैरे ते फालतूची नौटंकी आहे, ते काही खरं नाही आहे. पुड्या सोडण्याची या लोकांना सवय आहे, तेवढं काही जाणार नाही. पण या लोकांची बर्बादी आता स्पष्ट झालेली आहे. लोकच कारण लोकशाही बर्बाद होता कामा नये, हा देश बर्बाद का होता कामा नये, माणुसकी, सत सत्य, अहिंसा, न्याय, लोकशाही ही बर्बाद होता कामा नये, भाईचारा बर्बाद होता कामा नये. ते वातावरण आपल्याला कायम ठेवावं लागेल, त्याच्यासाठी काय वाटेल ते करावं लागेल. आणि त्यामुळे मोदी एकटे पडले म्हणून मग त्यांना कुणी घाबरले. आणि मग एवढी एवढे म्हणजे राजकारणामधला एवढा कोडगेपणा पाहिला नाही की लगेच मग ते इथे नागपूरला आले, नागपूरला थांबले, राजभवनवरती थांबले. राजभवनवरती थांबल्यानंतर त्यांनी काही लोकांशी, पण त्यातही पहा आगाऊपणा पहा, त्यातही खुन्नस पहा, त्यातही त्यांना गडकरी भेटले नाही, त्यांना मोहन भागवत भेटल्याच्या काही बातम्या नाही आहेत, गडकरींच्या भेटण्याच्या काही बातम्या नाही, गडकरी लक्षच दिलं नाही गडकरींनी असं कानावरती येते, मोहन भागवतही भेटायला गेले नाही, भेटणे भेटण्याचं हे नाही, पण त्यांनी संघाला समजवण्याचा प्रयत्न केला, हातपाय पडले असतील हातपाय पडले असतील पण त्यांच्याकडे कोणीही लक्ष दिलं नाही. आणि त्याच्यानंतर सुद्धा संघ आणि भाजपाच्या लोकांची बंडखोरी सुरू आहे. मुद्दा असा, इथे नागपूरमध्ये येऊन ते तृतीय पंथीयांना भेटले, दोन अडीचशे काहीतरी त्यांची मतं आहेत असं म्हणाले, म्हणजे आता मला माहित नाही, तर त्या बाकी त्यांचे प्रतिनिधी असलेल्यांना भेटले, पण पुन्हा दुसरा दुसरी हुकुमशाही किंवा दुसऱ्या त्यांच्यामधला एक इगो जो आहे किंवा घमेंड जो आहे तो असा आहे की मी तृतीय पंथीयांना भेटीन पण नेत्यांना भेटणार नाही, मी तृतीय पंथीयांना भेटीन पण संघाला भेटणार नाही, अशी ही इकडे एकीकडून असंही मला कार्यकर्त्यांची काही गरज नाही, माझा पक्ष वेगळा, माझा संघ वेगळा, सगळंच माझं वेगळं, मैं होतो कोई नाही, अशा प्रकारची मनोवृत्ती आणि त्या हेकडपणा त्यांनी तिथेही दाखवला. म्हणजे ती मूळ प्रवृत्ती आहे ना, ती उफाळून येणार, त्यांना ते कुणाला गिनतच नाही, तो एक मानसिक आजारच आहे खऱ्या अर्थानं. त्यामुळे त्यांच्याबद्दल आपण सहानुभूतीच ठेवली पाहिजे असं म्हणा. पण असा माणूस अशा सत्तेच्या सर्वोच्च स्थानावर बसून देशाचं वाटोळ झालं ना, आणि त्याच्यामुळे बिमार आहे म्हणून आपण त्यांच्याकडे सहानुभूती ठेवता येत नाही. आणि म्हणून पण आता अशा परिस्थितीमध्ये दो दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहे, याच्यामध्ये सुद्धा त्यांचा पुरता सफाया होणार याच्याबद्दल वाद नाही. आपणही त्याच्या दृष्टीनं आता बघा, आपण सांगितलं पाहिजे लोकांना, सत्य आहे ते लोकांना सांगितलं पाहिजे, आणि हेच आपण काम करत आहोत. Rashtra Maharashtraच्या माध्यमातून म्हणा, लोकजागरच्या माध्यमातून म्हणा, आपण जिथे जिथे जाऊ तिथे तिथे आपण हे सांगितलं पाहिजे. यावेळेस देश वाचला पाहिजे, मोदी यांना पुन्हा सत्तेमध्ये येण्याची संधी मिळणार नाही, अशा प्रकारे देशालाच ही सूत्र हातात घेतलेली आहे. काँग्रेस पक्षाचे अकाउंट वगैरे जे गोठवले नाही यांनी, ते काही नाही त्याचा परिणाम होणार. देशाची जनता मोदीच्या विरोधात आहे, देशाची जनता विकृतीच्या विरोधामध्ये आहे, देशाची जनता हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करणाऱ्या म्हणजे मानवता द्रोही लोकांच्या विरोधात आहे, देशाची जनता चीनच्या बाजूने काम करणारे जे भाजपाचे लोक आहेत, मोदी शहा आहेत, यांच्या विरोधामध्ये आहे. हा देश वाचवायचा आहे, संविधान वाचवायचं आहे, आणि त्यामुळे आपणही त्या दृष्टीने विचार करूया. आपणही जिथे जिथे मतदान आहे दुसऱ्या टप्प्याचं त्या ठिकाणी भरभरून मतदान करा. बीजेपी संघाच्या लोकांनी घरात बसू नये, उलट मी तर म्हणतो की त्यांनी यांच्या विरोधात मतदान करावं. घरात कशाला बसतात, जा मतदारसंघावरती, जा तिथे बॅलेट पेपरच्या आपल्या तिथे मतदान केंद्रावरती जा आणि मशीनचा दाबा ना, यांच्या विरोधात मतदान करा. तुम्ही घरी राहाल तर पाच हजार त्यांच्या विरोधात जाणार असाल, पण तिथे जाऊन जेव्हा तुम्ही पाच हजार लोक त्यांच्या विरोधात काम करा, मतदान करा, तेव्हा त्यांचे दहा हजार होतात. इकडचे कमी होतात, गुंडांच्या टोळीमधले कमी होतात आणि सज्जनांच्या टोळीमधले वाढतात. आतापर्यंत ज्या तुमच्या चुका झाल्या, आतापर्यंत जे तुमच्या हातातून देशद्रोही दोष देशविरोधी काम झालं, घटनाविरोधी काम झालं, त्याचं प्रायश्चित्त घेण्याची ही तुम्हाला चांगली संधी आहे. म्हणून भाजपाच्या संघाच्या लोकांनी घरी बसण्याच्या ऐवजी मतदान केंद्रावर जाऊन मोदींच्या विरोधात मतदान करावं अशी मी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.